Gaolao गाय खरंच कमी दूध देते का? तर याचं उत्तम उदाहरण तुम्हाला इथे दिसू शकते. ह्या सचिन भाऊ घोडे यांच्या gaolao गायी आहेत. 7 ते 8 वेतं झालेल्या या गायी आहे आणि यांची 7व्या 8व्या वेतात दुग्ध क्षमता ही 10 लिटर आहे. तर खरंच gaolao गोवंश हा कमी दूध देतो का आणि कमी दूध देतो या नावाखाली त्यांना कत्तलखान्यात पाठवणे किती योग्य आहे? सचिन भाऊंनी यांच्यावर योग्य प्रकारचं रेतन करून सुंदर अशी कालवडसुद्धा तयार केलेली आहे. सचिन भाऊ स्वतः संकरित गायींचा गोठा चालवतात, मात्र त्यांनी आपल्या वडिलोपार्जित चालत आलेल्या या gaolao गायी आजसुद्धा गोठ्यात ठेवलेल्या आहे आणि त्यांचे ते योग्यरित्या संगोपन करत आहेत. तर मागील काही वर्षाआधी दुग्ध श्वेतक्रांतीच्या नावाखाली आपल्या देशी गोवंशाचा फार मोठे नुकसान झाले. तर आपल्या देशी गोवंशातसुद्धा क्षमता आहे, तर फक्त का गरज आहे त्यांच्यावर योग्यरित्या काम करण्याची. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.